अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील सर्वात मोठा महामार्ग म्हणजेच कल्याण निर्मळ राष्ट्रीय महामार्ग. नेहमीच वाहनांची वर्दळ असणारा महामार्ग म्हणजेच कल्याण निर्मळ राष्ट्रीय महामार्ग. याच महामार्गावरील नगर पाथर्डी रोडवर त्रिभुवनवाडी फाटा येथे सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या संस्थेचे भव्यदिव्य दालन म्हणजेच जिंदगी फाउंडेशन त्रिभुवनवाडी. जिंदगी फाउंडेशन त्रिभुवनवाडीचे संस्थापक विजय कारखिले यांनी सामाजिक कार्यासाठी उभारलेले व्यासपीठ म्हणजेच जिंदगी फाउंडेशन त्रिभुवनवाडी. नागरिकांच्या समस्यांचे निवारण करण्याचे मार्गदर्शन केंद्र अर्थातच जिंदगी फाउंडेशन त्रिभुवनवाडी. अन्यायाला वाचा फोडणारे आणि चांगल्या कामाबद्दल पाठीवर कौतुकाची शाबासकीची थाप टाकणारे केंद्र अर्थातच जिंदगी फाउंडेशन कार्यालय त्रिभुवनवाडी.
की अनेक समाजामध्ये सामाजिक प्रश्न आहेत, सगळ्या प्रश्नाला उत्तर त्यामध्ये सामान्य जनतेला मिळत नाही. पण एखाद्या प्रश्नांची उकल होण्याचं असेल, एखाद्या प्रश्नाचं जर समाधान मिळायचं असेल तर लोक निश्चितच जिंदगी फाउंडेशनकडे जातात, तिथं न्यूज चॅनलकडे जातात आणि तो प्रश्न मांडतात. एखादा चेहरा त्या ठिकाणी दुःखाने आला असेल तर हसत त्या ठिकाणी जातो. विवाह सोहळ्याच्या माध्यमातून आपण पाहत आहोत की 30-30 35-35 वय झाले मुलांचे, पण कुठल्याही प्रकारचा विवाह सोहळा होत नाही. पण आज रोजी जिंदगी फाउंडेशनच्या माध्यमातून विजय सरांनी 25 ते 30 विवाह सोहळे जे आहेत तर त्यांच्यामधून झालेले आहेत. असं हे जिंदगी फाउंडेशन आहे आणि एक प्रकारचं जनसामान्याला खऱ्या अर्थानं जो आधार आहे तो या ठिकाणी मिळालेला आहे. एखाद्या व्यक्ती त्या ठिकाणी रडत रडत येतो आणि हसत हसत या ठिकाणी खऱ्या अर्थानं या जिंदगी फाउंडेशनमधून जाताना दिसून येतो.
याच जिंदगी फाउंडेशन कार्यालयासमोर त्रिभुवनवाडी येथील स्वर्गीय महादेव पाटीलबा कारखेले उर्फ जिंदगी यांचा तृतीय पुण्यस्मरण सोहळा नुकताच पार पडला. यावेळी स्वर्गीय महादेव पाटीलबा कारखेले उर्फ जिंदगी यांच्या तृतीय पुण्यस्मरणानिमित्त जिंदगी फाउंडेशन कार्यालयाकडून जिंदगी सेवाश्रमाचे भूमिपूजन करण्यात आले आहे.
घडीभर तू थांब गड्या, ऐक त्याचे धापर, लई अवघड हाय गड्या, उमगाया बापर, उमगाया बापर, लई अवघड हाय गड्या, उमगाया बापर, उमगाया बाप र.
महाराष्ट्राच्या वारकरी संप्रदायाचे भूषण हरिभक्तपरायण गणेश महाराज कुदळे व वृद्धेश्वर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष आणि घाटशिराचे सरपंच गणेश पालवे यांच्या शुभ हस्ते आणि आदर्श शिक्षक संतोष खाडे, उद्योजक राहुल कारखिले, गायनाचार्य जयानंद आव्हाड, भगवद्गीता प्रवक्ते भाऊसाहेबजी शेलार, उद्योजक संतोषजी चोभे, शिवाजीराव यादव, भगवानराव कारखिले, अंबादास कारखिले यांच्या प्रमुख उपस्थितीत सेवाश्रमाचे भूमिपूजन करण्यात आले आहे.
सेवाश्रमामध्ये सर्व प्रकारची माणसं असतील, मग काही विद्यार्थी पण असतील ज्यांना शिक्षणाची समस्या असेल, ते विद्यार्थी आपल्याकडे थांबून आपलं शिक्षण पूर्ण करू शकतील. काही निराधार असतील, त्यांना आधार नाहीये कुठला, ते आपल्याकडे थांबतील, त्यांना एक प्रकारचा आधार मिळेल. काही वृद्ध असतील, म्हणजे समाजातल्या सर्व स्तरामधली मंडळी की ज्यांना कुठं आधार नाहीये अशांची आपण मोफत निवास, मोफत भोजन व्यवस्था या ठिकाणी हा संकल्प आज आपण करणार आहोत. त्यातून कमवायचं काही नाहीये. परमेश्वर कृपेनं आपल्याला 1 लाख रुपये पगार शासनाकडून मिळतोय, परमेश्वर कृपेनं सगळ्या काही गोष्टी झाल्या, त्यामुळे यातून आपल्याला काही कमवायचंय किंवा यातून काही करायचं असं नाहीये, पण वडिलांच्या प्रेमाची उतराई आपल्याला कशी करता येईल या संदर्भाने आपल्याला काय काय चांगल्या गोष्टी समाजासाठी करता येतील. आणि म्हणून या भावनेतून आनंद वन मध्ये जे बाबा आमटेंनी जे केलंय की त्याच ठिकाणी उत्पन्न करायचं, खालच्या लोकांना ते मिळवून द्यायचं आणि त्या लोकांना स्वयंपूर्ण बनवायचं, तसं त्या सेवाश्रमामध्ये जे विद्यार्थी राहतील किंवा जे राहतील त्यांना परिपूर्णतेने कसं करता येईल या संदर्भाने आपण ती संकल्पना त्या ठिकाणी मांडलेली आहे आणि आज आपण त्याचा श्री गणेशा करत आहोत. आणि जी मंडळी आपल्याला भविष्य काळामध्ये दान देतील त्या दानाचा सदुपयोग आपण त्या ठिकाणी करून आपल्या पगारातले काही पैसे, काही दानातले पैसे अशा पद्धतीने आपण करत करत त्या ठिकाणी सेवाश्रमाची संकल्पना साकारणार आहोत. प्रत्येकाकडे पैसा खूप असतो पण वेळ नसतो आणि वेळ असेल तर योग्य काय करावं याची काही माहिती नसते आणि म्हणून एक चांगल्या प्रकारचं माध्यम या ठिकाणी कसं उपलब्ध करून देता येईल यासाठी आपण या ठिकाणी सेवाश्रमाची संकल्पना मांडलेली आहे.
या परिसरामध्ये त्यांनी कोणालाही फसवलं नाही असं हे मामा आणि आमची आत्या. आणि खरोखर त्यांच्या या प्रामाणिकपणाला, त्यांनी जी प्रामाणिकपणे जे काम केलं ते आज खऱ्या अर्थानं फळाला आलं.
विजूनी तात्या गेल्यापासून अतिशय चांगल्या पद्धतीचे जे जिंदगी फाउंडेशनची स्थापना केली, त्याच्यातून वेगवेगळ्या मार्गानं लोकांपर्यंत लोकांच्या उपयोगी पडेल असे कामं, म्हणजे आता खाडे सरांनी सांगितलेला तो किस्सा की जिंदगी चॅनल चालू केल्यानंतर ते लोकांच्या पद्धतीनं कशा पद्धतीने उपयोगी पडेल आणि अतिशय गांभीर्यपूर्ण विषय त्यांनी उचलले. त्यांची प्रगती होण्याचं कारण की काही गोष्टी जी आहेत की आमच्या या परिवारात इथं कारखिलेंचा तो गुणच आहे की झटपट एखादी गोष्ट लगेच आम्हाला लक्षात येते की पुढं काय केलं पाहिजे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं जी काही मुवमेंट दरवर्षी काही प्रगतीपथावर जाती, हीच खऱ्या अर्थानं तात्यांना आदरांजली आहे.
गाडगे बाबांनी त्यातील 10 कलम अगोदर लागू केलेली होती आणि ते 10 कलम अशी होती: गरीब मुला मुलींचे लग्न त्यांच्या उपक्रमामध्ये आहे. त्याचप्रमाणे निरक्षरांना शिक्षण, ज्यांना शिक्षण घेता येत नाही त्यांची शिक्षण व्यवस्था, अंधपंगु रोग्यांना औषधोपचार, इथे त्यांची सेवा होणारच आहे. गरीब मुला मुलींचे लग्न, गरीब मुला मुलींचे लग्न की ज्यांचे लग्न करण्याची ऐपत नाही त्यांची व्यवस्था गाडगे महाराजांनी केलेली होती, तशी तिथे देखील होणार आहे. भुकेल्यांना अन्न, तहानेल्यांना पाणी, बेघरांना आसरा, अंधपंगु रोग्यांना औषधोपचार, असे त्यांचे जे 10 कलम होते ते 10ही कलम मला यांच्या कार्यक्रमात दिसले.
महान असा देव म्हणजेच महादेव. तर ज्या माणसाच्या नावामध्येच महान असा देव महादेव हा शब्द आहे त्याची मुलं ही महानच असावीत आणि ती असलीच पाहिजेत, कारण त्याच्या शब्दाची किंमत त्या मुलांना वाढवावी लागते. आणि त्यांच्या मुलांचं नाव ठेवतानाही त्यांनी फार विचारपूर्वक नावं ठेवली असं मला वाटतं. त्यांच्या एका मुलाचं नाव आहे विजय. विजय सरांचं नाव आहे विजय. म्हणजे जो जय आहे तो कधी पराजित होणार नाही असा माणूस म्हणजे अजन्म विजयी राहणारा, त्याला विजय म्हणतात. आणि हे सरांचं नाव आहे. सरांनी त्यांच्या पाठीमाग तसंच काम केलंय.
महादेव पाटील कारखेले यांना आज आपल्यामधून जाऊन 3 वर्ष पूर्ण झाले आणि या 3 वर्षानिमित्त तृतीय पुण्यस्मरणाचा कार्यक्रम या ठिकाणी त्यांचे चिरंजीव आणि आमचे मार्गदर्शक आणि या भागाचं आदर्श शिक्षक म्हणून नाव लौकिक कमवलेले आहे असे आमचे मार्गदर्शक विजय सर कारखेले. सरांपासून आम्ही खूप घेत असतो. लॉकडाऊनचा काळ होता, कोरोनाचा काळ होता, त्या काळामध्ये सरांनी पहिलं प्रथम या ठिकाणी लोकांना किराणा वाटला, ते आम्ही ते मोबाईलवरती पाहिलं. सरांचं काय म्हणजे व्हॉट्सअपवरती ऍक्टिव्ह असतात, असणं गरजेचं आहे. कोणी काही म्हणत असेल म्हणू द्या, परंतु तुम्ही ज्यावेळेस टाकता तेव्हा आम्हाला कळतं सरांचं काहीतरी चाललंय. जगात कोणी काहीतरी करत असेल तर आपण दान करणार आहोत. सरांनी दान केलं, मग आम्हाला वाटलं तर सर करू राहिले तर आपण करू. मग आम्ही बी 10-5 रुपये गोळा करून 5-50 हजार रुपये गोळा केले आणि 2020 ला सरपंच व्हायच्या अगोदर किंवा सरपंच झाल्यावरती आम्ही गावातले गरीब लोक सापडले, आधी 35-40 लोक सापडले गरीब, त्यांना आम्ही ते धान्य वाटप केलं. ते फोटो टाकले व्हॉट्सअपला काही लोकांनी, ते चांगल्या लोकांनी पाहिले, त्यांनी रुपये दिले नाही आम्हाला. शिक्षकांनी काही आवडलं आमच्या, त्यांना हातपाय चांगले, त्यांना काही लाड दान करता तुम्ही, म्हणजे त्यांना रुपये द्यायचा नाही. आम्ही केलं काम, एका शिक्षकांनी आम्हाला मेसेज दिला मला मोठा, यांना हातपाय चांगले, ते चांगले काम करणारे लोक आहेत. अरे म्हणलं हातपायाला कामच नाही सध्या, लॉकडाऊन पडलाय, सगळे लोक घरी येऊन बसले, मुंबईहून आले, तुला काही कळतं का बाबा, शिक्षक आहे माणूस, तू तर रुपये देऊ नका आयुष्यामध्ये. म्हणजे एक शिक्षक तो हा एक शिक्षक म्हणजे विषय वेगळे, त्यांच्यामुळे आम्हाला जाणीव भेटली हे काम करायची. सरांनी लय मोठे एक उडी मारलेली, त्या उडीमध्ये आपल्याला त्यांच्या म्हणजे जे टार्गेट घेतलं सरने हातात ते पूर्ण करण्यासाठी सगळ्यांचं सहकार्य खूप आवश्यक आहे. त्याच्यामध्ये सर एकटेच नाहीत, आपण सगळे कुटुंब म्हणून त्यांच्या मागे ठाम उभं राहिलं पाहिजे. म्हणजे ज्यावेळेस पायाभरणी झाली त्यावेळेस भाषणं झाले, काही लोक म्हणले सरांनी नोकरी सोडून दिली, ते उद्योग का सुरू केले? तुमचा प्रश्न सगळ्याच्या मनात तो प्रश्न आहे, परंतु त्या माणसाला ते प्रश्न आम्ही लगेच केले ते आम्हीच केले ते त्यांनी आम्हाला आमच्या त्यांच्या भाषेत उत्तर दिलेले आहेत. आम्हाला माहिती आहे त्या माणसाकडे किती ऊर्जा आहे आणि त्या ऊर्जेत आम्हीच आता गतिमान झालो ती ऊर्जा पाहून. त्याच्यामुळे त्या माणसाच्या आयुष्यामध्ये काही कमी करणार नाही, कारण की तो देणाऱ्या माणसाला भविष्यात काही कमी पडत नसतं.
आज या ठिकाणी महादेव पाटील बा कारखिले, आमचे मित्र विजय कारखिले सर यांचे वडील, यांच्या तृतीय पुण्यस्मरणानिमित्ताने आज या ठिकाणी त्रिभुवनवाडी गावच्या या पवित्र भूमीमध्ये आणि पवित्र मातीमध्ये आज खूप सुंदर असा त्यांनी या तृतीय पुण्यस्मरणानिमित्ताने या ठिकाणी अनेक असे कार्यक्रम आयोजित केले होते. त्यामध्ये मग जिंदगी सेवाश्रम यांचा भूमिपूजन सोहळा असेल किंवा त्यामध्ये त्यांचं जे चॅनल आहे जिंदगी न्यूज नेटवर्क, या चॅनलला मानांकन प्राप्त झाल्याबद्दल तो एक त्यांचा एक केक कापून त्याचंसुद्धा त्यांनी एक त्या ठिकाणी त्याचा आनंद उत्सव साजरा केला. त्यानंतर त्यांच्या पुण्यस्मरणानिमित्ताने या ठिकाणी चांगल्या प्रकारचं भोजन या ठिकाणी देण्याचं काम केलं. आणि असाच वारसा म्हणजे असा वारसा की माझे वडील गेल्यानंतरही ते चांगल्या प्रकारे माणसाच्या हृदयामध्ये जिवंत राहतील अशा प्रकारे त्यांचं कार्य हे कायम चालूच राहील आणि त्याची उतराई माझ्या जिंदगी फाउंडेशनच्या वतीने होईल असा त्यांचा संकल्प आमचे मित्र विजय कारखिले सर यांचा आहे. आणि खरोखरच म्हणतात ना तुकाराम महाराज एक ठिकाणी, तुका म्हणे एक मरण्याची सरे उत्तमच उरे कीर्ती मागे, त्यांची कीर्ती ही त्यांच्या कार्याच्या माध्यमातून सातत्याने जिवंत राहील.
अतिशय स्तुत्य उपक्रम या ठिकाणी गेली 3 वर्षापासून सरांनी चालू केलेला आहे. आणि खरंच आई वडिलाच्या स्मृती जिवंत ठेवायच्या असेल तर त्यांच्या नावाने काहीतरी सामाजिक कार्य करावं, जेणेकरून त्या आपल्या आईवडिलांच्या स्मृतीचं वेळोवेळी स्मरण होऊन त्यांचं नाव लौकिक होईल. गेले दिगंबर ईश्वर विभूती राहिल्या त्या कीर्ती जगामाजी, हे जर आपल्याला पाहायचं असेल तर या कारखिले परिवाराने केलेला उपक्रम अतिशय स्तुत्य आहे. आज कैलासवासी महादेव पाटील व कारखिले यांच्या तृतीय पुण्यस्मरणाच्या निमित्ताने जिंदगी सेवाश्रमाचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. या सेवाश्रमाच्या माध्यमातून गरीब अनाथ होतकरू मुलांना या ठिकाणी त्यांचं संगोपन करून त्यांना चांगल्या प्रकारे मार्गदर्शन आणि त्यांचं भवितव्य या ठिकाणी उज्ज्वल होण्याचं काम या ठिकाणी सरांच्या माध्यमातून, या जिंदगी फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे. त्याचं या ठिकाणी भूमिपूजन झालेलं आहे.
सामाजिक सहकार्यातून लवकरच जिंदगी सेवाश्रम ही भव्यदिव्य वास्तू साकारली जाणार आहे. त्यामुळे समाजातील गोरगरीब विद्यार्थी, अनाथ, अपंग, निराधार व वृद्ध स्त्री पुरुषांसाठी मोठा आधार मिळणार असून जीवन जगण्याचा मार्ग अधिक सुकर होणार आहे. सामाजिक कार्यासाठी दान देऊ इच्छिणाऱ्या दानशूर व्यक्तींनी आणि सामाजिक कार्य करण्याची आवड असणाऱ्या युवक युवतींनी जिंदगी फाउंडेशन कार्यालयाशी संपर्क साधण्याचे आवाहन जिंदगी फाउंडेशन कार्यालयाच्या वतीने करण्यात आले आहे. जिंदगी न्यूज नेटवर्कसाठी जिंदगी फाउंडेशन कार्यालय त्रिभुवनवाडी येथून प्रतिनिधी कृष्णा लवांडेसह जिंदगी न्यूज नेटवर्क, त्रिभुवनवाडी, पाथर्डी.
घडीभर तू थांब गड्या, ऐक त्याचे धापर, लई अवघड हाय गड्या, उमगाया बापर.
शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ, सत्य आणि परखड बातम्यांसाठी जिंदगी न्यूज नेटवर्क.